Friends, good afternoon. आता जरा दुपार झाली आहे. आज जरा ब्लॉग करायला उशीरा सुरुवात झाली, जरा तब्येत डाऊन होती त्यामुळे. आता सध्या आमच्या त्या उशीर झाल्यामुळे सगळंच उशीर झालं आहे. आता चहा कॉफी होती आमची, थोड्या वेळाने जेवू आम्ही. त्याच्या मल्किस्ट काहीतरी नाव आहे बिस्किटचं, मस्तच बिस्किट आहे टेस्टला. Tapasya अवतार जरा खराब आहे, तर करायचं आहे केस बी जरा ओके करायचे आहेत. बघू आता होईल लवकरच, टाईम भेटेल तसं जाऊ. आणि जरा दुसरा पण एक प्लॅन चालू आहे, तर तुम्हाला लवकर समजेल तो कुठला प्लॅन आहे काय आहे तो, तुम्हाला पण बघायला भेटेल त्यावर.
काय प्लॅन आहे ते तर सांग त्यांना.
प्लॅन आताचा नाही आहे, प्लॅन सॅटर्डे संडे आहे, नेक्स्ट सॅटर्डे संडेचा. तर बघू तो जेव्हा एक्झिक्यूट होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल तो. आता सांगितलं नाही लगेच कधी कधी प्लॅन कॅन्सलही होतात, सो त्यामुळे नाही सांगू शकत लगेच. आई तुम्हाला घरात आई दिसणार नाही, कारण आई आता कालच गोव्याला गेली आहे भावासोबत फिरायला. आता ती येईल संडेला, असं मंडेला येणार आहे, तर ते तोपर्यंत तर ती नसेल आपल्या ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स आम्ही जातोय खाली जरा राऊंड मारायला, आणि असंच आम्ही चाललो होतो जेवायला, नाही जेवण आणायला पार्सलमध्ये. सोसायटीच्या मागच्या साईडलाच आहे. आम्ही आलो तिकडे यार चायनीज फास्ट फूड.
अगं इथे पण आहे झेरॉक्स, प्रिंट आउट, कलर. चला, तुमचं जेवण झालंय आता पार्सल. घरी जाऊन आता खाऊ.
आता मस्त पार्सल घेतलेलं आहे, मस्त आता ताव मारू त्याच्यावर आम्ही दोघं.
काटेरी चमचा एकच.
चिनू काय आहे नक्की, काय मागवलेलं आहे?
चिकन क्रिस्पी मागवलं मी आणि शेजवान
चिकन क्रिस्पी, अच्छा. आणि त्याच्यामध्ये काय आहे?
fry rice, Schezwan fry rice आहे.
Schezwan fried rice. Taste कशी आहे बघ खाऊन.
पहिले तू बघतो.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्त आहे. हम्म. हम्म. काय रे,
हे माझ्या उचललेलं
मी माझ्या प्लेटमधनं पण तिला दिलं.
बघितलं चॅप्टर. तर फ्रेंड्स आम्ही आता जेवण घेतो, मग बोलू तुमच्याशी.
Thank you.
आहे chicken fried rice,
Chicken Schezwan combo fried rice.
chicken Schezwan combo fried rice.
किती पाहिजे लागलंच तर घे माणूस.
तो फ्रेंड्स आपल्याला झाला आहे जेवण. मॅडमचं अजून थोडं बाकी आहे. डन.
हा मूर्ख माणूस अजिबात म्हणजे अजिबात माझं ऐकत नाही. दिलेली कामं असतात ती अजिबात तुला करता येत नाही, अजिबात करता येत नाही. बघितलं ना, बघितलं बघितलं कशी मस्ती चालू असते याची. बोल आता, बोल आता, बोल आता, बोल बोल आता, बोल बोल. मस्ती खोर एक नंबरचा मस्ती. नाहीतर काय मॅक्स असं तर आधी एवढे ब्लॉग बनवले गेले असते ना, खरंच खूप मस्त. मंगेश, तू मूर्ख आहेस काय? बर्फ टाकतस ते. खरंच मूर्ख जरा एक ढी एक स्क्रू जरा ढिलाच आहे.
तुला समज मला मला एवढं त्रास दिला तरी बदला नको.
मी काय त्रास दिला मंगेश तुला सांग.
बघते ना तिचा आवाज बघतो ना.
तुम्ही तुम्ही बघितलं मी काय त्याला त्रास दिला काय? अजिबात काहीही त्रास दिला नाही त्याला मी, तरी पण मला एवढा तो त्रास देतोय.
मोठी काय दिलं नाही. तो कोणाला
खरंच ती नाईट शिफ्ट होती ना ती बरी होती. रात्रीचं जायचंच तरी कामाला, उगाच मला त्रास द्यायला राहिला. दोन ड्युटी करू शकत नाहीस काय रे?
एक करतो कंटाळा येतो.
दोन ड्युटी करायचीस ना.
काय दिवसाने होणार जेवण किती सगळं. दे पाण्याची बाटली दे,
ए तिथनं हे चालू कर, गॅस चालू कर.
पाण्याची बाटली दे.
मोठी भरून घे ना.
अशी उभी राहिले ते टेकून बघ, टेका घेऊन, टेका घेऊन उभी राहिले, टेका घेऊन. हे सगळं एवढं दाखवत नाही बसायचं असतं, एवढं चढवलेलं असतं.
त्याच्यातले क्रॉपच करणार ना आपण. काय तू असं म्हणून बोलली ना मगाशी मी तुम्हाला, कळलं ना तुम्हाला?
भगवान इसको ही दिमाग दिया है.
हो मग उगाच बिझनेस करते काय मी? डोकं दिलंय म्हणून तर हे करते.
हा तुझ्यापेक्षा जास्त डोकं दिलंय. का का सांग, काय सांग, का का नाही विचारलंस?
मग त्याचा मग त्याचा मग त्याचा मग त्याचा वापर कर ना. पण त्याचा वापर का नाही करत तू जर जास्त दिलंय तर?
अरे का विचारलंस नसते सांग.
हा ठीक आहे का?
काय मी डोकं लावून बिझनेस बायको केली आहे.
अच्छा, म्हणजे
पडलं
मी बिझनेस करते म्हणून यांनी माझ्यासोबत लग्न केलं.
तिला बोलतात डोकं.
ख्वाब ख्वाब बघा घाबरला.
फ्रेंड्स, तर आपण जरा आलो आहे डेझर्ट नाईन्टी नाईनमध्ये.
मँगो फालुदा घेते मी. मला
डेझर्ट नाईन्टी नाईनमध्ये हे बघा बायकोसोबत Tapasya.
हे काय मागवलं आपण?
आम्ही हे मागवलेलं आहे मँगो बोबा. बघू याची टेस्ट कशी आहे.
Cheers.
Cheers.
मस्त आहे जी. कशी आहे
हे बघ काय,
टेस्ट? कशी आहे?
ठीक आहे.
चांगली टेस्ट आहे.
बबल्स टाईप काहीतरी आहे.
अच्छा,
हम्म, म्हणून तर एवढी मोठी स्ट्रॉ दिली त्यांनी.
ते देवीचं काहीतरी आहे.
ए, इथं कस कसलं आहे काय?
देवीचं चैत्र नवरात्र.
अच्छा, नवसाला पाव नवसाला पावणारी चैत्र नव नवरात्रोत्सव आहे. भारी व कसलं केलं एकदम मस्तच एकदम केलं. पुढे बघूयाच. खूप छान केले रे. हे बघ, इकडे देवी आहे वाटतं. हे बघ, हे बघ. हम्म, चल. उद्या येऊयात उद्या. आज मच्छी खाल्ले ना.
हम्म मच्छी नाही रे, चिकन.
हा हा, ते चिकन मच्छी काय आहे ते. आम्ही आज मच्छी चिकन सगळं खाल्लंय, त्यामुळे आम्ही आज चिकन खाल्लंय, त्यामुळे तिथे जाणं बरं दिसत नाही, त्यामुळे गेलो नाही आम्ही.
आम्ही उद्या जाऊ तिकडे.
उद्या जाऊ आता. आता चाललो घरी.
पुढचा व्ह्यू दाखव, दाखवलं ना.
थोड्या वेळाने बघूया आता. बाय. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहोत.
सो फ्रेंड, आम्ही घरी आलेलो आहोत. आता झाला टाईम झोपायचा. पण सकाळी उठून कामाला जायचं आहे मला.
बारा वाजले.
सो आता आपण थांबू इथेच, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, good night.
Good night.